नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार बुधवार 10 जुलै 2024चा तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण भाई नमस्कार, किती आणलेले आहेत आपण गाई आज?
नमस्कार. आता हे दोन गाय आहेत.
दोन गाई आणलेल्या आहेत.
हा,
तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो गाईंचा?
गायींचा आपल्याकडे ऑनलाईन रोख सगळ्या पद्धतीने व्यवहार होतो.
बरोबर. तर आपण गाईंची गॅरंटी काय देता?
गॅरंटी आईची अंगाची साडाची गॅरंटी असते.
आपल्याकडे लोणीच्या बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या गाई येतात?
आपल्या इथं सगळ्या प्रकारच्या गाय आहेत. तुम्हाला जशा गाय लागतात तशा गाय भेटतात इथं.
बरोबर.
हा बाजार सगळ्यात मोठा, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार आहे.
आणि या ठिकाणी मोठा महाराष्ट्राचा मोठा मार्केट आहे, पूर्ण ऑल महाराष्ट्रामधून काही बाहेरून पण येतात.
हो, आपल्याकडे 8-8, 10-10 गाय राहतात. आता ह्या 4-5 गाय होत्या, ते इकले तर दोन गाय राहिल्या.
बरोबर. बाजार हा बुधवारचा असो, शेतकरी जर मध्ये आले, जर त्यांना मध्ये म्हणजे आड बाजारी पाहिजे असेल,
तुम्ही हप्त्यामध्ये कोणत्याही वारी आले तरी तुम्हाला गाय उपलब्ध भेटतात.
गाय उपलब्ध भेटणार आहेत.
हो, आपल्या घरी गोठ्यावर गाय असतात.
बरोबर. तर या गायची किंमत काय मग आता?
आता ह्या गायची किंमत सांगायला 1 लाखाच्या पुढची किंमत आहे.
1 लाखाच्या पुढे.
हो, जे व्यवहारात कमी जात होईल ना,
आणि द्यायला कितीपर्यंत होईल तरी अंदाजे? व्यवहारात कमी जास्त होणार आहे, फक्त समोर व्यवहार व्हायला पाहिजे.
समोर व्यवहार व्हायला पहिले.
बरोबर
आता सांगायला लाख रुपये, तिचा टाइम पडला तर 90,000 तर या होईन आणि आता होईन.
बरोबर आहे. गाभण आहे काही?
पण ते कसं, हा ही गाभण आहे.
गाभण आहे, गाभण आहे का? किती दिवस घेणार आहे तरी मिनिमम?
ही आता आहे ना 8-10 दिवस घे.
8-10 दिवस घेणार आहे का? बरोबर. दाताला कशी असेल?
ही दाताला 4 दात आहे, पलीकडची 2 दात आहे.
दाताला 4 दाते, हे पलीकडची 2 दाते. किती अंदा ही?
ही दुसऱ्यांदा आहे, ती दुसऱ्यांदाची, ती दुसऱ्यांदा आहे, ती 15-20 दिवस गेली.
दुसऱ्यांदा आहे, ती पण दुसऱ्यांदा आहे. बरोबर. एका टाइमला म्हणजे दोघा टाइमला मिनिमम किती दूध देणार आहे
ही 18 लिटरच्या पुढं दूध देईल आरामात.
आरामात? कारण मोठ्या मापाची गाय पण सुंदर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
मोठ्या मापाची गाय.
क्वालिटी पण मित्रांनो गायची एकच नंबर आहे क्वालिटी.
आपण 20-25 लिटर दूध नाही सांगत, जे खरं आहे ते 18 लिटरच्या पुढं चालन, 20 लिटरच्या पुढं देणार, पण 18 लिटर आपण सांगायचं, सांगताना 2-4 लिटर कमी सांगायचं.
बरोबर, आपण सांगायचं ते बरोबर आहे. क्वालिटी पण मित्रांनो गायची क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता मोठ्या मापाची. तरी मिनिमम किती दिवस घेणार आहे?
हे 8 दिवस घेईल, 8 ते 10 दिवस.
8 दिवस घेणार आहे. दुसऱ्या वेताला आहे काही?
हो,
बरोबर. पाहू शकता क्वालिटी, पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहेत. हिची काय किंमत आहे?
ती सांगायला ही गायची किंमत सांगायला एक 10 आहे.
बस झालं म्हणा आता. सांगायला 1,10,000 रुपये. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
द्यायला होती ती 70, 80, 90 काही पण असं व्यवहार.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला अजून 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत गायच्या मागे. बरोबर. कशी आहे दुधाला एक टाइमला?
ही एक टायमिंगला दुधाला आहे 16 लिटरच्या पुढं दूध देते.
दोघा टाइमला आरामात.
हो, ही दाताला आता का 4 दात आहे.
बरोबर. दाताला कशी आहे सगळी? 4 दात आहेत. किती अंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बरोबर मित्रांनो, दुसऱ्यांदा आहेत. जी सांगायची किंमत जसा शेतकरी आला तर 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत, जास्त होतील त्या दूध पाहू शकता. पण क्वालिटी पहा, गायची क्वालिटी एकच नंबर आहे. लोणीचा बाजार मित्रांनो हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध बाजार आहे. आणि आपण जॉन भाई यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, एक नंबर व्यवहार करून देता मित्रांनो बाजारामध्ये, घोडेगावमध्ये आणि लोणीच्या बाजारामध्ये हे असतात नेहमी. त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. ही गायचे
पुढच्या
काय ऑफर आहे गायची?
सांगायला 70,000.
सांगायला 70,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होईल मग?
मागं पुढं होईल ना.
कमी जास्त होणार आहेत. प्रत्येक गायच्या मागे 5-10 हजार रुपये कमी होतील आरामात. बरोबर. कशी वेताला कशी?
हा, हे दुसऱ्यांदा आहे.
किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. एका टाइमला मिनिमम किती दूध देणार आहे?
हे एका टायमिंगला तिथे 16 लिटरच्या आसपासचीच आहे.
दोघा टाइमला आरामात.
हो, दाताला ही चार दाताची.
बरोबर. दाताला कशी आहे चली? बरोबर आहे. जनलेली का?
ही दुसऱ्यांदा, हा, जनलेली.
किती दिवस झाली ना?
जनून काल जनलेली.
बरोबर, काल जनलेली. मित्रांनो, क्वालिटी पाय, एक नंबर क्वालिटी.
आरा नाही, काय नाही, ढिल्ली काय.
बरोबर आहे, एकदम शांत आहे. बरोबर. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी 4-5 गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये आणि आत्ताच गणलेली, कालच जनलेली ती. दुधाला दोघा टाइमला आरामात 16-17 लिटर देणार आहे. पाहू शकता आपण क्वालिटी, क्वालिटी चांगली मित्रांनो. ते कोण आहे ते?
यांना आता आपण 2-3 गाय दिल्या.
यांच्याकडून आता गाय घेतले.
बरोबर.
हा, मी येत आहे अमरावती.
कुठले दादा आपण? अमरावतीचे. नाव काय आपल्याला?
शेख इसाकभाई.
बरोबर. आपला व्यवहार म्हणजे तुम्ही जो व्यवहार केलेला आहे, आवडला व्यवहार यांचा?
एकदम व्यवस्थित आवड.
बरोबर. किती गाय घेतलेले आहेत आपण?
मी यांच्याकडून 4 घेतल्या.
4 गाई घेतलेल्या आहेत. बरोबर. आपण गाई ज्या घेतल्या आहेत तर आपण यांना गॅरंटी काय दिली त्यांनी तुमच्या?
गॅरंटी काय ते याच्या अगोदर बी दिलते ना, त्याने मला 15-16 लिटर सांगितले होते, पण 22-22 लिटर दूध दिलं ते आज.
बरोबर. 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 तर आज किती आणलेले आहेत आपण गाई?
आज आपण 5-6 गाय आणलेले.
5-6 गाई आणलेल्या आहेत. तर आपल्याकडे जो व्यवहार होतो बाजारामध्ये, आपण ज्या किमती सांगतात, आपली घरी पण दावण असते, शेतकरी आपला बाजार बुधवारचा असतो, शेतकरी जर मध्ये पण आले, ज्या किमती सांगितल्या तर त्यामध्ये पण आपण कमी जास्त करतात.
कमी जादा होणार.
बरोबर. तर एक नंबर गाईची किंमत काय लावलेली आपण?
आता हिची सांगायला आपण मस्त 90,000 सांगितले.
सांगायला 90,000 रुपये आहेत आणि द्यायला कितीपर्यंत होईल?
ते कमी जादा होईल ना यावर.
बरोबर. हे सांगायची किंमत असतात, शेतकरी आला तर 2-4-5 हजार रुपये कमी होणार आहेत गाईच्या मागे.
हे दिले त्याने 55,000 रुपये दिले मला घेऊन.
बरोबर. 55,000ला घेतली तुम्ही एक गाय. बरोबर. ही कशी दुधाला एका टायमाला?
ते 17 लिटर.
17 आहे का दोघा टाइमला आहे का? किती वंदा ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. मित्रांनो, क्वालिटी बघायची, एकच नंबर क्वालिटी.
क्या बोले सर?
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण जॉन दादा यांचा नंबर टाकलेला असतो व्हिडिओमध्ये, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. गायची क्वालिटी चांगली मित्रांनो. दाताला कशी? दाताला 6 दात आहे का? पहा मित्रांनो, दाताला 6 दात आहे, दुसऱ्यांदा आहे. जनलेली का ही?
हो, जनलेली.
किती दिवस झालेला?
जणून आता इथं 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झालेले मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी पहा चांगली आहे आणि जी सांगायची किंमत आहे त्यामध्ये पण कमी जास्त करणार आहे. तर आज त्यांच्याकडे 5-6 गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर जॉन भाई यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता. पण क्वालिटी बघायची, एकच नंबर क्वालिटी. दुधाला पण चांगली आहे. दोघा टाइमला मित्रांनो 17-18 लिटर दूध देणारी गाय आहे. ही गायची किंमत काय लावली आपण? हे गाईला
तिचे पण सांगायला तसेच.
काय किंमत याची वाली?
हा, तिची सांगायला 70,000 तुम्ही.
काय किंमत याची? 70,000 रुपये किंमत आहे. यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत. किती वंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काही. दाताला कशी असेल बरं?
ती दाताला 6 दाताची.
दाताला 6 असेल. मिनिमम दोघा टाइमला काय दूध देणार आहे? किती दूध देईल दोघा टाइमला?
ही एका दूध देते ही 16 लिटरच्या पुढं.
दोघा टाइमला आरामात.
हो.
100%. बरोबर. त्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत. गाई पण क्वालिटी चांगला आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रामधील एक नंबर बाजार हा लोणी बाजार आहे. आणि या ठिकाणी आपले जॉन भाई एक नंबर व्यवहार करतात बाजारामध्ये. त्यांचा व्यवहार पण चांगले आहेत. सकाळपासून तुम्ही 4-5 गाई विकली गेलेत. बरोबर.
विकले गेले.
हे गायचं ही नाही का आपली?
नाही, हे आपली नाही.
नाही का? हे दोघंच गाय का आपल्याला फक्त?
हो, चार पाच गाय होत्या, त्याच्यातून आता दोनच राहिले होते.
बरोबर आहे. बरोबर. तर ज्या शेतकऱ्यांना खरेदी वगैरे करायची असेल तर तुमचा नाव आणि नंबर सांगा बरं.
त्यांना ती पलीकडची गाय दिलेली आहे. माझं नाव जॉन आंग्रे. माझा नंबर आहे 8446123302.
बरोबर. मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.